मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलाच फॉर्मुला सांगणार नाही. मी तुम्हाला बाही कट करून दाखवणार आहे, पण बाही कट करत असताना कुठलाच फॉर्मुला तुम्हाला वापरायची गरज नाही. ज्या माझ्या मैत्रिणीला फॉर्मुला लक्षात राहत नाही किंवा त्यांना कॅप हाईट किती घ्यावी हे समजत नाही, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीचे मला कमेंट आलेले आहे की किती बाहीसाठी किती कॅप हाईट घ्यायची हे आम्हाला समजत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला अशी बाही कट करणे शिकवणार आहे की ज्यामुळे तुम्हाला कॅप हाईट वेगळी लक्षात ठेवायची गरज नाही, आपोआप तुमची बाही कट करताना कॅप हाईट तयार होणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर इथे मी तुम्हाला ही बाही कट करून दाखवणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला काय काय करायचे ते बारकाईने बघायचे आहे. इथे कुठलाच फॉर्मुला वापरायची गरज नाही. मग तुमची बाही 15 इंचापर्यंत असेना किंवा मनगटापर्यंत असेना, छोटी असो, लहान असो, मोठी असो, तुमची बाही कुठलीही असो, फॉर्मुला इथे मी कुठलाच दिलेला नाही. पण ही बाही एकदम परफेक्ट तयार होते आणि कॅप हाईट तुमची आपोआप निघेल, मग ती बाही कुठलीही असो. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनरमध्ये. तर मैत्रिणींनो, आता ही बाही आपण मोजून घेऊया. तर या बाहीची लांबी आहे 9 इंच. 9 इंच आहे तर मी अर्धा इंच वाढून घेणार आहे, कारण की दोन्हीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी मला पाव पाव इंच लागणार आहे. तुम्हाला जर शिलाईमध्ये जास्त कपडा लागत असेल तर तुम्ही जास्त घ्यायची आहे. तर बघा, 9.5 इंच मी घेतलेली आहे. पाव इंच जेव्हा आपण बाही जोडतो तिथे शिलाईमध्ये जाणार आहे आणि पाव इंच अस्तरची बाही असल्यास दुमत मारण्यासाठी लागणार आहे. तर बघा, 9 इंचाची बाही आहे तर अर्धा इंच मी इथे वाढवून घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला अस्तरची बाही सांगत आहे, म्हणून मी अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे. तुम्हाला जर बिना अस्तरची बाही तयार करायची असेल तर 1 इंचाची पट्टी आपल्याला दुमत मारावी लागते. तर यामध्ये 1 इंच ॲड करायची आहे. इथे 9.5 घेतलेले आहे तर तुम्हाला 10.5 घ्यायचे आहे बिना अस्तरची बाही असली तर. पण मी इथे तुम्हाला अस्तरची बाही दाखवणार आहे म्हणून मी अर्धा इंचच वाढून घेतलेली आहे. 9 इंच भरलेली आहे बाही तर अर्धा इंच वाढून घेतलेली आहे. तर बघा, आता आपल्याला चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. तर हे तर तुम्हाला माहीतच आहे की ज्या ब्लाऊजची बाही आपण तयार करत असतो तर त्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग घेत असतो. तर हा जो ब्लाऊज आहे हा ब्लाऊज 36 साईजचा आहे, कारण की या ब्लाऊजची पूर्ण कटिंग मी केलेली आहे. ब्लाऊज 36 साईजचा आहे. इथे तुम्हाला मी मोजूनसुद्धा दाखवणार आहे. ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे आणि नंतरच तो मोजायचा आहे, कुठेही ओढाताण करायची नाही. तर आता टेप घेणार आहे आणि हा ब्लाऊज मी मोजून घेणार आहे. तर मागच्या साईडची 18 इंच भरलेली आहे तर समोरच्या साईडची सुद्धा 18 इंचच येणार आहे. 18 दुने 36 म्हणजे हा ब्लाऊज 36 साईजचा आहे. तर इथे छातीचा चौथा भाग मी घेतलेला आहे. तर 9 इंचावर मी इथे घडी टाकलेली आहे. समजा चौकोनी बॉक्स हा 9 इंचावर करून घेतलेला आहे. तर हा चौकोनी बॉक्स असा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
आता लांबीला आपण 9 इंच मोजून घेणार आहोत, कारण की 9 इंच आपली तयार बाही होणार आहे आणि अर्धा इंच समोर जे आहे ते आपण अशी आखून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही शिलाई मार्जिन आहे. अर्धा इंच इथे मी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. पाव पाव इंच दोन्हीकडून आपल्याला लागणार आहे. आता खालून 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेता त्यावेळेस खालून 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि ही आडवी रेस अशी आखून घ्यायची आहे. ही रेस व्यवस्थित खालून 1.5 इंचावरच घ्यायची आहे जेव्हा आपण छातीचा चौथा भाग डायरेक्ट टाकतो तेव्हा. आता आपल्याला तिरका मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर बरोबर आपल्याला तिरकस लाईनमध्ये असा टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर इथे 7.75 आपले भरलेले आहे. मुंडासुद्धा आपल्याला ओढाताण करायचा नाही, व्यवस्थित धरायचा आहे. तर 7.75 आलेले आहे. आता बघा ही जी लाईन आहे या लाईनीवर आपले 7.75 कुठे येते ते बघायचे आहे. तर बघा इथे बरोबर टेप मी मागे पुढे करत आहे, तर 7.75 आपले इथे आलेले आहे, तिथे मी आखून घेत आहे. आता आपली कॅप हाईट आपोआप येणार आहे. इथे पुन्हा मी तुम्हाला एकदा सांगते, सुरुवातीच्या टोकाला आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि खाली जिथपर्यंत त्या रेघेला तुमचे 7.75 येत नाही तिथपर्यंत असा टेप फिरवत जायचा आहे. इथे 7.75 आलेले आहे, तर इथे आता मी मार्किंग करून घेणार आहे. तर 9 इंचाची बाही जर असली तर कॅप हाईट 3.5 घ्यावी लागत असते. तर इथे आता कॅप हाईट बरोबर आली का ते आपण बघणार आहोत. तर बरोबर 3.5 आपली कॅप हाईट आलेली आहे. कोणत्या बाहीसाठी कॅप हाईट किती घ्यायची याचा स्पेशल व्हिडिओ तर मी या 2 दिवसात बनवणार आहे, पण तुम्हाला लक्षात ठेवायची अडचण येत असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा बाही काढू शकता. ही पद्धत तुम्ही वापरली तर तुम्हाला कॅप हाईट वेगळी लक्षात ठेवायची गरज नाही, बरोबर तंतोतंत कॅप हाईट तुमची येईल. तर बघा इथे बरोबर 3.5 इंचाची कॅप हाईट आलेली आहे. आता वरती 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खाली तर 1.5 इंचावर आपण केलेली आहे. वरती जे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथे टेप ठेवायचा आहे, तर खालच्या मार्किंगपर्यंत असा टेप ठेवून घ्यायचा आहे आणि दुमत मारायचा आहे. आता इथे मध्य निघालेला आहे, जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला 4-4 रेघा म्हणजे पाव इंच आणि एक रेघ अशी घ्यायची आहे. 4-4 रेघा दोन्हीकडून मार्किंग करून घ्यायची आहे. बघा या साईडने मी मार्किंग केलेली आहे, पुन्हा 4 रेघ मोजून दुसऱ्या साईडने मार्किंग केलेली आहे. आता बाहेरची जे मार्किंग आहे त्या जोडत आणायचे आहे आणि बाहेरच्या बाहीचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. तर बघा आकार इथे व्यवस्थित येणार आहे. आता आतमधला आकार देण्यासाठी जे वरतून 1 इंचावर मार्किंग केली होती त्याच्यासमोर पुन्हा तिरकस लाईनमध्ये 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि बरोबर आतमधले जे मार्किंग आलेले आहे तिथून आतमधला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर हा आकार आलेला आहे आणि मधातला जो मासोळीसारखा आकार आहे तो 0.75 इंचच यायला हवा. आता आपण दंडघेर मोजून घेणार आहोत. दंडघेर आहे आपला 5 इंच, तर 5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि एक मार्किंग अजून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवून करून घ्यायची आहे.
तर बघा, खूप साऱ्या मैत्रिणी बाहीला आकार देताना सरळ सरळ आकार देऊन देतात, तसे करायचे नाही. तसा जर तुम्ही आकार दिला तर तुमच्या बाहीच्या खाली चुन्या चोळ येतं आणि फुगा आल्यासारखा होता, तुमची बाही बिचकते. त्यासाठी काय करायचं आहे, थोडासा पाव इंच आतमध्ये असा गोलाकार द्यायचा आहे. बघा, तुमची बाही जर लांब असेल, 4-5 इंचाच्या वरती तुमची बाही असेल तर थोडासा असा गोलाकार द्यायचा आहे. जो आपण सरळ आकार देतो तर तो सरळ आकारामुळे काय होते, इथे चुन्या आणि फुगा येतो, बारीक बारीक प्लेटा पडतात. बघा, इतका कपडा हा शिल्लक होतो, तो शिल्लक कपडा तिथे गोळा होतो, त्यामुळे तो कपडा कट करायचा आहे आणि असा थोडासा गोलाकार बाहीला द्यायचा आहे, त्यामुळे तुमची बाही परफेक्ट बसेल. तर मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला तयार 9 इंचाची बाही सांगितलेली आहे आणि लिहिताना थोडी गडबड झालेली आहे, 9.5 इंच लिहिल्या गेलेले आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला बाही मी सांगितलेली आहे आणि कुठलीच कॅप हाईट तुम्हाला वेगळी लक्षात ठेवायची गरज नाही. बाही कट करताना आपोआप तुमची कॅप हाईट येणार आहे. ज्या बाहीसाठी जितकी कॅप हाईट असेल तितकी कॅप हाईट तुमची येणार आहे. इथे कोणताच फॉर्मुला वापरायची तुम्हाला गरज नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि मैत्रिणींनो, ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी मला कमेंटमध्ये तसे सांगावे. आपल्याकडे सर्व साईजचे पेपर पॅटर्न्स अवेलेबल आहेत आणि योग्य दरात आहेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच त्या व्हिडिओतून तुम्हाला फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.